Good morning सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे संडे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि आम्ही आता सगळे रेडी होऊन ना चाललेलो आहो सिव्हिल लाईन्सला नागपूरला. तर आज तिथे ना महामॅरेथॉन स्पर्धा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही सगळे निघालेलो आहो. सकाळी सगळे रेडी झालेलो होतो आणि आज सुट्टीच होती मुलांनाही, म्हणून सगळेच चाललेलो होतो. आणि जाता जाता हर्षला म्हणजे माझ्या भाच्यालाही आम्ही घेतलेलं होतं सोबत. आणि आता पहाटेची वेळ असल्यामुळे रोडवरही सगळं शांत होतं, जास्त अशा गाड्या वगैरे काहीच दिसत नव्हत्या.
तू आणलं ना?
हो आहे ना, त्याच्यातच 4 आहे ना ते.
तर मग सोबत.
तर दरवर्षीच या दिवसांमध्ये म्हणजे थंडीमध्ये ना ही महामॅरेथॉन स्पर्धा नागपूरमध्ये आयोजित होत असते. आणि मी मात्र ना पहिल्यांदाच आलेली होती. मी आणि हर्ष आम्ही दोघंही पहिल्यांदाच आलेलो होतो. तर अपेक्षा, सक्षम आणि हे दरवर्षीच येत असतात इथे, मात्र मी पहिल्यांदाच आलेली होती. तर यांनी ना कालच सगळी किट वगैरे आणलेली होती, जी महामॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपण जेव्हा पार्टिसिपेट करतो त्यानंतर ती आपल्याला मिळत असते. तर त्यामध्ये त्यांनी त्यांचं सक्षम, अपेक्षा आणि हर्षचं नाव तिथे रजिस्टर केलेलं होतं, त्यामुळे तेवढ्याच किट त्यांनी आणलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये मग टी शर्ट, काही स्नॅक्स वगैरे मिळत असतात. तर माझं काही ठरलेलं नव्हतं की मी येईल म्हणून, म्हणून माझं नाव काही त्यांनी म्हणजे दिलेलं नव्हतं, रजिस्ट्रेशन नव्हतं केलेलं. माझं अगदी अचानकच ठरलेलं होतं वेळेवर, म्हणून मी आलेली होती. म्हणून मग मी काही टी शर्ट वगैरे घातलेली नव्हती. तर माझा हा पहिलाच अनुभव होता. तर आम्ही सिव्हिल लाईन्सला ना कस्तुरचंद पार्क आहे तिथे आलेलो होतो. खूप मोठं ग्राउंड आहे हे आणि दरवर्षी इथनंच ते हे सगळं आयोजन होत असतं. त्याचप्रमाणे इथे 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला देखील ना परेड वगैरे होत असते. त्याचप्रमाणे नेहमीच इथे प्रदर्शनी वगैरे पण लागत असतात वेगवेगळ्या. तर खूप मोठं असं हे छान ग्राउंड आहे आणि या सगळ्या कार्यक्रमाचं देखील जे काही आयोजन होतं ते खूप छान केलेलं होतं सगळंच. आणि सगळेच इथे ना मस्त असे वॉर्मअप वगैरे करत होते छान आणि मुलंही खूप एन्जॉय करत होते ते सगळं काही म्युझिक वगैरे पण सुरू होतं छान. आणि इथे 4 प्रकारच्या स्पर्धा होत्या, म्हणजे 21 किलोमीटरची एक होती, परत एक 10 किलोमीटरची होती आणि एक 5 किलोमीटर आणि एक 3 किलोमीटर असे 4 प्रकारचे स्पर्धक सगळे इथे आलेले होते. तर सुरुवातीला ना जे 21 किलोमीटरमध्ये धावणारे होते तर त्यांना आधीच पाठवून दिलेलं होतं सुरुवातीला आणि त्यानंतर मग 15 मिनिटांनी जे 10 किलोमीटरमध्ये धावणारे होते त्यानंतर त्यांना पाठवलेलं होतं आणि मग 15 मिनिटानंतर जे 5 किलोमीटरमध्ये धावणारे आहे, तर आम्ही 5 किलोमीटरमध्येच धावणार होतो. तर अजून आम्ही जायचं होतो, अजून आमचं म्हणजे नाव म्हणजे सगळ्यांचं अनाऊन्स व्हायचं होतं आणि मुलं डान्स वगैरे करत होते इथे, एन्जॉय वगैरे करणं सुरू होतं त्यांचं थोडा वेळ. आणि यांचे देखील भरपूर मित्र वगैरे पण आलेले होते, तसेच त्यांच्या मिसेस वगैरेही होत्या त्या सगळ्या माझ्यासोबत. आणि आता सक्षम आणि हर्ष गेलेला होता, कारण त्यांनी ना 10 किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये जायचं ठरवलं होतं दोघांनी, तर ते दोघं पुढे निघालेले होते. आणि आता 5 किलोमीटरची जी स्पर्धा आहे ती सुरू होणार होती, त्यासाठीच मग आम्ही बाहेर आलेलो होतो आणि आता स्पर्धेला सुरुवात होणार होती. तर चला आता 5 किलोमीटरमध्ये जे स्पर्धक होते तर त्यांची स्पर्धा सुरू झालेली होती, म्हणजेच आमची. आणि मग धावायला आम्ही सुरुवात केलेली होती सगळ्यांनी. जिथपर्यंत झालं तिथपर्यंत आम्ही सगळे धावलो आणि खूप मजा येत होती सगळ्यांसोबत. खूप छान असा अनुभव होता आजचा. आणि अपेक्षा तिला भरपूर मैत्रिणी मिळालेल्या होत्या सगळ्या, यांचे मित्र वगैरे होते, त्यांच्या मुली वगैरे होत्या सगळ्या, तर ती समोर निघालेली होती आणि हे देखील होते पुढे. तर सगळेच ना खूप छान असा आनंद घेत होते सगळ्या गोष्टीचा. आणि काही मुली वगैरे ना वेगवेगळ्या अशा गेटअपमध्ये वगैरे ना इथे छान डान्स वगैरे करत होत्या मस्त. आणि भरपूर जण त्यांच्यासोबत छान असं सेल्फी वगैरे काढत होते, व्हिडिओज वगैरे घेत होते त्यांचे. तर आपल्या संस्कृतीला जपणारे वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य, जसं की भरतनाट्यम, लेझिम वगैरे पण ना सगळेच तिथे त्या मुली सादरीकरण करत होत्या. तसंच छान असं विठ्ठल रुक्मिणी वगैरे पण बनलेले होते काही मुलं वगैरे. तर माझ्यासोबत अश्विनीताई आणि भाग्यश्रीताई होत्या, म्हणजे यांचे मित्र आहेत त्यांच्या मिसेस. तर याआधी तुम्ही त्यांना भेटलेले आहे माझ्या व्लॉगमध्ये. आणि जिथपर्यंत धावता आलं आम्ही तिथपर्यंत धावलो. त्यानंतर मग सगळे आम्ही पायदळच चालत होतो, कारण रोज सवय नसते धावण्याची वगैरे आपल्याला, त्याच्यामुळे मग छान असा पायदळच आम्ही वॉक घेतला जिथपर्यंत आमचा डिस्टन्स होतं तिथपर्यंत. आणि आता आम्ही रिटर्नमध्ये यायला सुरुवात केलेली होती.
आणि जाताना इथे मध्ये मध्ये पिण्याचं पाणी, चॉकलेट्स, परत ॲम्ब्युलन्स, पोलीस वगैरे सगळ्या गोष्टीचीच म्हणजे सोय केलेली होती. छान असं अरेंजमेंट होतं सगळ्याच गोष्टीचं. तर चला आता आम्ही ना पोहोचलेलो होतो कस्तुरचंद पार्कला परत. आणि आता इथे जे काउंटर्स आहे तर इथे जे काही स्नॅक्स वगैरे असतं, खिचडी वगैरे, नाश्ता वगैरे तो सगळा मिळत असतो आल्यानंतर सगळ्यांकरिता. आणि खूप टेस्टी असते ती खिचडी इथली खरंच. आणि आता अपेक्षा देखील आलेली होती आणि गार्गी होती तिच्यासोबत. तर आधी त्यांनी स्नॅक्स वगैरे जे काही होतं ते सगळं घेऊन घेतलेलं होतं. त्यानंतर हे जे काउंटर होतं तर इथे सगळ्यांना मेडल देत होते, जेही सगळे स्पर्धक होते. तर सगळ्यांनाच प्रोत्साहनपर मेडल वगैरे देण्यात येत होतं. आणि अपेक्षाही आलेली होती मेडल घेऊन. आणि मागच्या वर्षीचे आणि यावर्षी म्हणजे आधीचेही भरपूर असे मेडल्स आहे घरी. आणि आता सक्षमही आलेला होता, सक्षम आणि हर्ष. त्यानंतर त्यांनीही मेडल वगैरे घेऊन घेतले. आणि त्यानंतर मग सगळे ना जे काही ब्रेकफास्ट वगैरे मिळालेला होता ते सगळे खायला बसलेले होते, ज्यूस वगैरे जे काही होतं ते, कारण सकाळीच मुलं उठलेले होते आणि धावून आता त्यांना सगळ्यांना भूक लागलेली होती जाम. आणि सगळे आता इथे बसलेले होते नाश्ता वगैरे करण्याकरिता. आणि सगळेच आपापल्या परीने मस्त असं एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत होते इथे. मुलांनाही खूप मजा वाटली होती इथे येऊन. तसं तर ते दरवर्षी येत असतात आणि माझा आणि हर्षचा पहिला अनुभव होता, पण खूप छान होता. तसंच आम्हाला बरेचसे ओळखीचेही इथे मिळालेले होते, भेटले होते ते. आणि सगळेच आपापल्या परीने छान एन्जॉय करत होते, रील्स बनवत होते, डान्स करत होते. तर तुमच्यापैकी कोणी असा मॅरेथॉनमध्ये वगैरे जाण्याचा अनुभव घेतला आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि तुमचा अनुभव काय होता तेही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे आमचा झालेला होता आणि मग आम्ही आता काही फोटो वगैरेही क्लिक करून घेतलेले होते आणि आता घरी निघालेलो होतो. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये कुणालाच कुणासाठी वेळ नसतो, त्यावेळी अशा निमित्ताने सगळे एकत्र येत असतात आणि छान असं एन्जॉय करत असतात. आणि खरंच करायलाही हवं, कारण सगळेच आजकाल आपापल्या कामांमध्ये इतके व्यस्त असतात की त्यांना स्वतःसाठी वेळ काढायला देखील वेळ नसतो. त्यामुळे अशा निमित्ताने सगळे एकत्र येत असतात आणि छान एकत्र वेळ घालवत असतात. आणि खूप छान वाटलं आजचा अनुभव माझा आणि हर्षचा खरंच खूप छान होता. आम्ही पहिल्यांदा आलेलो होतो तर. आणि मुलांनी खूप एन्जॉय केलेलं होतं आणि ती सगळी गर्दी बघून त्यांची तर अजिबात बाहेर निघण्याची इच्छाच होत नव्हती तिथनं. आणि आजची सकाळ ही खूप छान गेलेली होती, अगदी एनर्जेटिक अशी मस्त. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.